नमस्कार मंडळी, मी संगीता. माझ्या चॅनलवर आपले खूप खूप स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मार्गशीर्ष गुरुवारचे उपवास कसे करायचे, काय खावे, काय खाऊ नये याबद्दल संपूर्ण माहिती मी देणार आहे. मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात तर झालेलीच आहे, आपले एक गुरुवारसुद्धा झालेला आहे. हा उपवास कधी धरायचा आणि कधी सोडायचा, उपवासाला काय काय खायचे, उपवास सोडताना कोणते पदार्थ खायचे आणि कोणते पदार्थ उपवासाला खाऊ नये. जर तुम्ही सुद्धा या नियमांचे पालन केले तर तुम्हाला या उपवासाचे संपूर्ण फळ मिळेल. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. यामध्ये मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे. लगेचच आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, ज्याप्रमाणे श्रावण महिना हा भगवान शंकराला समर्पित आहे, म्हणजे आपण या महिन्यामध्ये संपूर्ण महिनाभर किंवा सोमवारी भगवान शिवशंकराची पूजा व आराधना करत असतो. त्याचप्रमाणे मार्गशीर्ष महिन्यामध्ये दर गुरुवारी महालक्ष्मीची पूजा केली जाते. तर हे मार्गशीर्ष महिन्यातील महालक्ष्मीचे गुरुवारचे व्रत आपण सुख समृद्धी, शांती, समाधान, ऐश्वर्य मिळावे म्हणून, तसेच श्री महालक्ष्मीची आपल्यावर सदैव कृपा राहावी म्हणून हे व्रत आपण करत असतो. तर मंडळी, हे व्रत अगदी कोणीही करू शकते. कोणतीही स्त्री, पुरुष, मुली, विधवा अगदी कोणीही करू शकते. आता मंडळी, व्रत करणाऱ्याने सकाळी लवकर उठून स्नान वगैरे करून शरीराने आणि मनाने निर्मळ होऊन पूजाविधी आपल्याला करायचा असतो. तर ही गुरुवारची पूजा कशी करायची हा व्हिडिओ सुद्धा मी माझ्या चॅनेलवर टाकलेला आहे, आपण नक्की चेक करू शकतात. आजच्या व्हिडिओमध्ये उपवासाविषयी मी माहिती देणार आहे. तर यंदा मार्गशीर्ष महिन्यामध्ये एकूण 4 गुरुवार आले आहे आणि शेवटच्या गुरुवारी आपल्याला उद्यापन करायचं आहे. तर हे चारही गुरुवार आपल्याला उपवास करायचे आहेत. तर हा गुरुवारचा उपवास घरातील सगळ्यांनी करायचा का? तर तसे काही नाही. जे लोक व्रत करणार आहेत त्यांनीच हा उपवास करावा आणि घरातील इतर कोणत्याही व्यक्तींनी उपवास करायची इच्छा असेल तर त्यांनीसुद्धा उपवास करायचा. इच्छा नसेल तर अगदी आग्रहाने उपवास हा करू नये आणि घरातील एका व्यक्तीने जरी हा उपवास केला तरी चालतो. हा उपवास आपल्याला दिवसभर करायचा असतो आणि संध्याकाळी सोडायचा असतो. म्हणजे सकाळपासून आपल्याला उपवास करायचा आहे आणि सूर्यास्तानंतर देवाची पूजा, आरती, नैवेद्य झाल्यानंतर मगच आपल्याला हा उपवास सोडायचा असतो. आता हे मार्गशीर्षातले गुरुवारचे उपवास निर्जळी वगैरे करण्याची काहीही गरज नाही. अनेक जण म्हणतात की या उपवासाला फक्त दूध व फळे घेऊनच करायचा असतो, पण खरेच तुम्हाला जर फळे आणि दुधावर संपूर्ण दिवस निघणार असेल तर तुम्ही अवश्य हा उपवास तसा करू शकता. शेवटी ज्याची त्याची श्रद्धा असते, पण कोणीतरी सांगतंय, कोणीतरी आग्रह करतंय म्हणून हा उपवास तुम्ही दिवसभर फळे आणि दूध पिऊन करू नका. कोणीतरी आपल्याला सांगितले की दिवसभर उपाशी राहायचे, तर या उपवासाला खरं तर काहीही अर्थ नाही आहे. शेवटी भाव हा महत्त्वाचा असतो. आपण पूजा व व्रत हे किती श्रद्धेने व किती मनापासून करतो हे जास्त महत्त्वाचं आहे. त्यातच या महिन्यामध्ये थंडी सुरू झालेली असते, म्हणून या महिन्यात खरे तर आपल्याला खूप भूक लागत असते. भुकेलेच राहण्यापेक्षा काहीतरी फराळ करू शकतो. म्हणजे उपवासाच्या दिवशी आपण सकाळी फळे, दूध घेऊ शकतो आणि दुपारी तुम्ही साबुदाण्याची खिचडी किंवा वडे, वरईचे काहीतरी पदार्थ, खिचडी करून तुम्ही खाऊ शकता. कारण मंडळी, माणसाचे जर पोट रिकामे असेल ना तर त्याची खूप चिडचिड होण्याची शक्यता असते आणि या दिवशी आपल्याला देवीची पूजा करायची असते. आपल्याला चिडचिड करून दिवस घालवायचा नसतो, तर तो आपल्याला श्रद्धेने आणि समाधानाने व आनंदाने घालवायचा असतो. म्हणूनच तुमच्याकडनं जर फळं आणि दुधांवर हा उपवास निघत असेल, होत असेल तर तुम्ही जरूर करा, नाहीतर सरळ काहीतरी तिखटा मिठाचा फराळ करायचा असतो. साबुदाण्याची खिचडी आहे, भगरीचे काही पदार्थ आहे, रताळ्याचे काप, बटाट्याचे पदार्थ करून तुम्ही खाऊ शकतात. हे नक्कीच चालेल किंवा तुम्हाला पोटभरीचे सुद्धा होईल. आणि तुम्हाला खूप पोटभरीचे खायचे नसेल तर राजगिऱ्याचा लाडू तुम्ही दुधात भिजवून वगैरे खाऊ शकतात. खजूर, सुकामेवा, शेंगदाण्याचा लाडू किंवा रताळ्याचे, बटाट्याचे सेवन तुम्ही करू शकतात किंवा एखादा डिंकाचा सुद्धा लाडू, शेंगदाण्याचा लाडू तुम्ही खाऊ शकता. आणि एक लक्षात घेतलं पाहिजे की ज्या दिवशी आपण कोणतेही व्रत करतो त्या दिवशी आपण मनाने निर्मळ असणे जास्त गरजेचे आहे. म्हणजे या दिवशी आपण कोणत्याही प्रकारे वाईट बोलू नये, आपण मनात कोणाबद्दल वाईट विचारही येऊ देऊ नये, घरात वादविवाद करू नये, भांडण तंटे करू नये, शिव्या शाप देऊ नये. उलट या दिवशी आपले आचरणसुद्धा निर्मळ असणे फार गरजेचे आहे, तेव्हाच आपला उपवास खऱ्या अर्थाने सफळ ठरेल. तर हे झाले उपवासाच्या बाबतीत काय काय खायचं आणि काय काय करायचं. आता त्यानंतर आपण बघूया की उपवास कधी धरायचा व कधी सोडायचा. काही जण पूजा सकाळी मांडतात तर काही जण पूजा संध्याकाळी मांडतात. हा ज्याच्या त्याच्या सवडीचा प्रश्न आहे, पण शक्यतो ही पूजा सकाळी लवकरात लवकर मांडावी. आणि काही जणांना काही कारणास्तव शक्य नसेल तर त्यांनी संध्याकाळी जरी ही पूजा मांडली तरी काहीच हरकत नाही, कारण तिन्ही सांजेला सुद्धा लक्ष्मी येण्याची वेळ झालेली असते, ती सुद्धा उत्तम वेळ आहे. आणि तुम्ही जर पूजा सकाळीच मांडलेली असेल तर मग संध्याकाळ झाल्यानंतर व सूर्यास्त झाल्यानंतर पुन्हा आपण देवीजवळ दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे, लक्ष्मीची पूजा करायची आहे, आरती म्हणायची आहे आणि त्यानंतर आपल्याला देवीला नैवेद्य दाखवायचा आहे. तर या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये सात्विक जेवण बनवण्याचा प्रयत्न करायचा आहे. आता एक गोष्ट इथे लक्षात ठेवायची आहे की या दिवशी आपल्याला चुकूनही मांसाहार करायचा नाही आहे. शक्य झाले तर आपल्याला हा संपूर्ण मार्गशीर्ष महिनाच आपल्याला पाळायचा आहे. म्हणजे हा संपूर्ण महिना आपल्याला शक्यतो घरामध्ये मांसाहार करू द्यायचा नाहीये, खाऊ द्यायचं नाहीये. अंडी, मटण, मासे हे संपूर्ण वर्ज्य करायचे आहे. हा पूर्ण मार्गशीर्ष महिना अजिबात हे खायचं नाहीये. पण काही ठिकाणी काही लोकांना त्या अन्नाशिवाय शक्यच होत नसेल तर त्यांनी गुरुवार सोडून इतर दिवशी मांसाहार केला तरी चालतो. पण बुधवारी सूर्यास्तानंतर शुक्रवारी सूर्योदयापर्यंत यांचे सेवन करू नका, कारण ज्यांना महिन्याभर पाळणं शक्य होत नाही त्यांनी बुधवार दुपारपासून शुक्रवारची उत्तर पूजा होईपर्यंत तरी मांसाहार करू नका. तर काही लोक तर महिनाभर कांदा लसूण सुद्धा खात नाही. आता तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्याप्रमाणे तुम्ही करू शकतात. शक्यतो नैवेद्याला कांदा लसणाचा वापर करू नये. कांदा लसूण जर महिनाभर पाळता येत नसेल तरी पण गुरुवारी आपण देवीला नैवेद्य जेव्हा दाखवतो त्यात मात्र कांदा लसणाचा वापर अजिबात करू नये. सात्विक जेवण बनवावे आणि त्याचा नैवेद्य आपल्याला देवीला दाखवायचा आहे आणि तोच नैवेद्य आपल्याला ग्रहण करायचा आहे. सूर्यास्तानंतर देवीची पूजा आरती झाल्यानंतर आपल्याला नैवेद्य दाखवायचा असतो. शक्यतो या नैवेद्यामध्ये सात्विक जेवण असावे, म्हणजे काय तर वरण भात, भाजी, पोळी, कोशिंबीर, चटणी, एखादा गोडाचा पदार्थ असे साधे जेवण असावे आणि शक्य असल्यास एखादी खीर करावी, कारण लक्ष्मीला खीर अतिशय प्रिय आहे. मग त्यात तुम्ही रव्याची खीर करू शकता, शेवयाची खीर करू शकता, तांदळाची खीर करू शकता. तुमच्या घरात जी खीर आवडत असेल ती तुम्ही करू शकता. आणि ज्या दिवशी तुम्हाला खीर वगैरे करायला जमणार नाही त्या दिवशी तुम्ही साधं दूध साखर ठेवलं तरी काहीच हरकत नाही. म्हणजेच काय, वरण भात, भाजी, पोळी, एखादा गोडाचा पदार्थ आणि जमल्यास भजी पापड तळू शकतात. एखादी वडीसुद्धा करू शकतात, अळूवडी, कोथिंबीर वडी, पातोड्याची वडी असं काहीही तुम्ही करू शकता. शक्य असेल तेवढे तुम्ही करू शकतात. आणि देवीला आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे आणि देवीला नैवेद्य दाखवल्यानंतर आपल्याला उपवास सोडायचा आहे. म्हणजेच आपण उपवास सोडताना कोणत्याही प्रकारचे तामसिक पदार्थांचे सेवन न करता सात्विक आहार घेऊनच आपण उपवास सोडावा, तर या व्रताचे संपूर्ण फळ आपल्याला मिळेल. आणि साधारणपणे या संध्याकाळच्या जेवणात आपल्याला पालेभाजी, एखादी साधी भाजी करू शकतात. कडधान्य मात्र बनवू नये, कारण कडधान्य पचायला जड असतात आणि रात्रीच्या वेळी खाल्ली तर त्रास होण्याची शक्यता असते. कारण दिवसभर उपवास असतो आणि संध्याकाळी तुम्ही कडधान्य खाल्ली तर पोटाला मात्र त्रास होण्याची शक्यता असते. म्हणूनच अगदी साधे जेवण बनवायचे आहे. आता एखाद्या स्त्रीला एखाद्या गुरुवारी काही अडचण आली तर त्यांनी उपवास स्वतः करावा आणि पूजा आरती दुसऱ्याकडून करून घ्यावी. मात्र व्रत करणाऱ्याने मनाने आनंदी व शरीराने शुद्ध असणे गरजेचे आहे. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमधनं मी उपवास कसा करावा, कसा सोडावा ही सगळी माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. मला खात्री वाटते की या व्हिडिओचा तुम्हाला नक्की उपयोग होईल. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.